शनिवारचे अभंग. शरण शरण जी हनुमंता तुज आलो रामदूता काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. शूर आणि धीर स्वामी काजी तू सादर तुका म्हणे रुद्रा अंजनियाची या कुमरा. काम घातला बांधवडी काड केला देशोधडी तया माझे दंडवत कपिकुळी हनुमंत. शरीर वज्रा ऐसे कवडी ब्रह्मांड जो पूछे रामरायाच्या सेवका शरणालो म्हणे तुका. हनुमंत महाबळी रावणाची दाढी जाडी तया माझा नमस्कार वारंवार निरंतर. करोनी उड्डाण केले लंकेचे शोधन जाडियली लंका धन्य धन्य म्हणे तुका. केली सीता शुद्धी मूळ रामायणादी ऐसा प्रतापी गहन सकळ भक्ताचे भूषण. जाऊनी पाताळा केली देवाची अवकडा राम लक्ष्मण नेले आणले चोरून. जोडून या कर उभा सन्मुख समोर तुका म्हणे जपे वायुसुता जाती पापे. मी तो अल्पमतिहीन काय वर्णू तुझे गुण उदकी तारिले पाषाण हे महिमान नामाचे. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले कपिकुळ उद्धिरले मुक्त करे राक्षसा. द्रोणागिरी कपी हाती आणविला सीतापती थोर केली ख्याती भरत भेटी समयी. शिळा होती मनुष्य झाली थोर कीर्ती वाखाणिली लंका दहन केली हनुमंते काशाने. राम जानकी जीवन योगियांचे निज ध्यान राम राजीव लोचन तुका शरण वंदितो. पहिलं आल राम रामवासी सांगती काय निदसुरा निजलाशी भूपती. अवघे लंके माझी झाले रामाचे दूत व्यापिले सर्वत्र बाहेली भीतरी आत.
अवघे अलंघन तुझे वधियेले वीर, होई शरणागत किंवा युद्धाशी या सादर. तुका म्हणे एक्या भावे रामाशी भेटी, करुनी घेई आता या संबंधेशी तुटी. पहिला आला राम रामा, लंका दिधली विभीषणा. नळ नीळ जांबुवंत मध्ये चाले रघुनाथ. मागे वानराचे थाट, पुढे गर्जताती भाट. केला अयोध्या प्रवेश, म्हणे नामा विष्णुदास. जन्म जन्मांतरीची असेल पुण्य सामुग्री, तरीच नाम जिव्हाग्री येईल श्रीरामाचे. धन्य कुळ तयाचे, राम नाम हेची वाचे. दोष जातील जन्माचे, श्रीराम श्रीराम म्हणताती. कोटी कुळाचे उद्धरण, मुखी राम नारायण. रामकृष्ण स्मरण, धन्य जन्म तयाचे. नाम तारक सांगडी, नाम न विसंबे अर्धघडी. तप केले असेल कोडी, तरीच नाम येईल. ज्ञानदेवी अभ्यास मोठा, नामस्मरण मुखावटा. पूर्वज गेले वैकुंठा, हरी स्मरणाची स्मरताची. मन हे राम झाले, मन हे राम झाले, प्रवृत्ती ग्रासुनी कैसे निवृत्तीसी आले. श्रवण कीर्तन पाद सेवन, कैसे विष्णू स्मरण केले. आर्चवंदन दास्य सख्य आत्मनिवेदन केले. यम नियम प्राणायाम प्रत्याहार संपादिले. ध्यान धारणा आसन मुद्रा कैसे समाधीशी आले. बोधी बोधले बोधिता नये ऐसे झाले. बाप रखुमादेवी वरू विठ्ठल मी पण हरपले. राम म्हणता रामची होईजे, पदी बेसोनी पदवी घेईजे. ऐसे सुखवचनी आहे, विश्वासे अनुभव पाये. राम रसाची या चवी, आन रस रुचती केवी. तुका म्हणे चाखोनी सांगे, मज अनुभव आहे अंगे. रामकृष्ण नामे दोन्ही साजिरी. हृदय मंदिरी स्मरा कारे, आपुली आपण करा सोडव. संसार बंधन तोडा वेगी, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण माडा. हृदयी जिव्हाळा श्रीमूर्ती रया.